विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शाळेतून नवनवीन आव्हान मिळत आहेत, त्यासाठी माझंही एक आव्हान आहे, ते कोणतं आहे ते आपण बघूया. बघा, आपण एक साधा गुणाकार बघूया या ठिकाणी. 2 गुणिला 4 बरोबर किती? दुसरं उदाहरण बघूया, 8 गुणिला 10 बरोबर किती? तिसरं उदाहरण बघूया, 7 गुणिला 9 बरोबर किती? आणि चौथं उदाहरण बघूया, 99 गुणिला 101 बरोबर किती? तुम्ही म्हणाल साधा गुणाकार आहे, हा मला येणार आहे, नक्कीच येणार आहे. बघा, याचं उत्तर किती येणार? याचं उत्तर येणार 8, याचं उत्तर येणार 80, याचं उत्तर येणार 63 आणि याचं उत्तर येणार, याला वेळ लागणार, बरोबर. मग याचं उत्तरसुद्धा आपल्याला शॉर्टकट ट्रिकने काढता येणार. तर शॉर्टकट ट्रिक या गुणाकाराच्या 4 किंवा 3 उदाहरणाच्या निरीक्षणातून आपण बघणार आहोत. बघा, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या तिन्ही उदाहरणांचं आपण निरीक्षण करू. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला काय दिसतंय बरं? साम्य असं दिसतंय की 2 आणि 4 या दोन संख्यांचा गुणाकार आहे, बरोबर. मग 2 आणि 4 मध्ये फरक किती आहे? 2चा. दुसरं उदाहरण बघा, या ठिकाणी 8 आणि 10 या संख्येचा गुणाकार आहे, फरक किती आहे? 2चा. तिसरं उदाहरण बघा, 7 आणि 9 यांचा गुणाकार आहे, फरक किती आहे संख्यांमध्ये? 2चा. म्हणजेच या ठिकाणी ज्या संख्यांचा गुणाकार दिलेला आहे त्या संख्यांमध्ये 2चा फरक आहे, बरोबर. आता आपण उत्तराकडे वळूया. याचं उत्तर आहे 8, दुसऱ्या उदाहरणाचं उत्तर आहे 80, तिसऱ्या उदाहरणाचं उत्तर आहे 63. ओके, मग आता हे 8, 80 आणि 63 जे उदाहरणाची उत्तरं आलेली आहेत, ह्या उत्तरं कोणत्या वर्गसंख्येच्या जवळपास आहेत का शोधूया. बघा, पहिली संख्या आहे, उत्तर आहे 8, याची जवळपासची संख्या कोणती आहे? 9. Very good. याच्या जवळची संख्या कोणती आहे? वर्गसंख्या 81. Very good. याच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? 64. Very good. मग तुम्हाला या ठिकाणी काय नोंद तुमच्या निरीक्षणाची काय असणार आहे की वर्गसंख्येचा वजा 1 एवढं उत्तर या ठिकाणी येतं आहे. या ठिकाणी सुद्धा वर्गसंख्येचा वर्ग वजा 1 उत्तर येतं आहे. या ठिकाणी सुद्धा वर्गसंख्येचा वजा 1 उत्तर येतं आहे. मग ही वर्गसंख्या आपण आणली, या ठिकाणी वर्गसंख्या 9, पण कोणाचा वर्ग आहे तो? तर 3चा. मग 3 या 2 आणि 4 मध्ये 3 आहे का? आहे, बरोबर. मग आता बघा बरं, या ठिकाणी 81 वर्गसंख्या होती, मग 81 कोणाचा वर्ग आहे? तो आहे 9चा. मग 8 आणि 10च्या मध्ये वर्ग 9 आहे का? 9 संख्या आहे का? आहे. 63 च्या जवळची वर्गसंख्या होती 64, हा कोणाचा वर्ग आहे? 8चा. मग या दोन जणांच्या मध्ये 8 आहे का? आहे. मग मित्रांनो, तुम्हाला या तीन उदाहरणावरनं काही सामान्यीकरण जमत आहे का? काही नियम तयार करता येतो का? हा, यस, करता येतोय. काय करता येतोय की दोन फरक असलेल्या संख्यांचा गुणाकार हा त्यांच्या मधल्या संख्येच्या वर्गा वजा 1 एवढा असतो.
बघा, मग या ठिकाणी हा नियम परत आपण रिपीट करूया. दोन फरक असलेल्या संख्यांचा गुणाकार हा मधली संख्येचा वर्ग वजा 1 एवढा असतो, बरोबर. मग चौथं उदाहरण बघूया. या ठिकाणी दिलेलं आहे 99 गुणिला 101. मग 99 आणि 101च्या मधली संख्या आहे 100. 100चा वर्ग किती येणार आपला? 1 10,000. 10,000मधून आपण काय करणार? 1 वजा करणार. तुमचं उत्तर असणार आहे 9,999. अशा पद्धतीने अतिशय कमी वेळामध्ये आपण ह्या गुणाकाराचं उदाहरण संपवलं. विद्यार्थी मित्रांनो, जसा या ठिकाणी 3 आणि 4 गुणाकाराच्या ऑब्झर्वेशनमधून मी हा नियम बनवला. कोणता नियम? दोन संख्यांचा फरक असलेल्या संख्यांचा गुणाकार हा मधली संख्येचा वर्ग वजा 1 असतो. याचप्रमाणे आता माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान असं आहे की 4 फरक असलेल्या संख्यांचा गुणाकार करा आणि यासारखाच नियम बनवा आणि कोणता नियम बनतो तो मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.